मंत्री भरत गोगावले यांच्या सोलापूर दौऱ्यात शिवसेनेतील दोन गटात राडा. भरत गोगावले हे सोलापुरातील शिवसेना भवनात कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना त्यांच्यासमोरच बाचाबाची झाली. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे आणि शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी मनोज सेजवाल यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. या राड्यामुळे सोलापुरातील शिवसेना शिंदे गटातील पडलेली फूट दिसून आली आहे.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते, तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.